अंगणवाडी सेविका आणि मदतनीस भगिनींसाठी अत्यंत महत्त्वाची सूचना. नमस्कार सेविका ताईंनो आणि मदतनीस भगिनींनो, RTOnline चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, सध्या आपल्या केंद्राच्या मानधनाबाबत एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जोपर्यंत आपण S N A single nodal account प्रणालीवर रजिस्ट्रेशन पूर्ण करत नाही तोपर्यंत आपल्याला केंद्राचे मानधन मिळण्यात अडचणी येणार आहेत.
सगळं टकटक बाकी रे.
मानधन का थांबले आहे? आधी आपले मानधन पी एफ एम एस या जुन्या प्रणालीतून येत असे. केंद्र सरकार राज्याला पैसा द्यायचे आणि राज्य सरकार आपल्या खात्यात जमा करायचे. मात्र आता केंद्र सरकारने एस एन ए ही नवीन प्रणाली सुरू केली आहे. या प्रणालीत केंद्राचा पैसा थेट एका सिंगल नोडल अकाउंटमध्ये येईल आणि तिथून तो वितरित होईल. यासाठी प्रत्येक सेविका आणि मदतनीस यांचे रजिस्ट्रेशन होणे अनिवार्य आहे. रजिस्ट्रेशनसाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे. आपल्याला खालील माहिती आणि कागदपत्रे आपल्या पर्यवेक्षिका मॅडम, सुपरवायझर यांच्याकडे लवकरात लवकर जमा करायची आहेत. एक, PAN card. PAN card PAN कार्डची झेरॉक्स. दोन, बँक पासबुक, बँक खात्यावर जसे नाव आहे तसे नाव अर्जावर लिहावे. तीन, कॅन्सल चेक. कॅन्सल चेक, ज्या बँकेत खाते आहे त्या बँकेचा एक कोरा चेक, त्यावर कॅन्सल लिहून द्यावा. ज्यांच्याकडे चेकबुक नाही त्यांनी त्वरित बँकेत मागणी करावी. चार, बँक तपशील, बँकेचे नाव, I F C I F C code, खाते क्रमांक, अकाउंट नंबर आणि बँकेच्या शाखेचे नाव. पाच, इतर माहिती, जिल्हा, तालुका, गाव, पिनकोड आणि मोबाईल नंबर. विशेष काळजी घ्या, तुमचे नाव आणि spelling PAN card, Aadhaar card आणि बँक पासबुक या तिन्ही ठिकाणी एकसारखेच असले पाहिजे. जर स्पेलिंगमध्ये फरक असेल तर तुमचे रजिस्ट्रेशन रद्द होऊ शकते. त्यामुळे काही चूक असल्यास बँकेत जाऊन त्वरित दुरुस्त करून घ्या. तुमचे बँक खाते आधार लिंक, आधार सीडेड असणे अत्यंत आवश्यक आहे. आपली जबाबदारी. हे काम फक्त एकाने करून चालणार नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व भगिनींनी हे डॉक्युमेंट जमा करणे गरजेचे आहे. जेवढा उशीर आपण हे रजिस्ट्रेशन करायला लावू तेवढा उशीर आपले मानधन मिळायला होईल. त्यामुळे हा मेसेज आणि माहिती महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक सेविका ताईपर्यंत पोहोचवा, जेणेकरून कोणाचेही मानधन अडकणार नाही. अशाच नवनवीन आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी आपल्या RTOnline चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.